झाली एकदाची पोरांची शाळा सुरू, पण आपलं टेन्शन मात्र आता वाढणार आहे. सकाळी लवकर उठायचं, डब्बा बनवायचा. एक डब्बा खाण्याची त्यांची पंचायत, पण टीचर म्हणतात दोन दोन डब्बे द्या. आणि भेंडीची भाजी तर सगळ्या पोरांची फेवरेट असतेच. आबीला तर ना भेंडीची भाजी खायला खूप जास्त आवडते, त्यामुळे ती बनवली. आणि दुसऱ्या डब्यासाठी बनवलं होतं शेवयाचं उपीट. आज पहिला दिवस होता शाळेचा, पण अभि मात्र एकदम खुश होता. छान छान आवरून तो शाळेत गेला. आणि तो शाळेत गेल्यानंतर मी घरातली बाकीची कामं आवरून घेतली. थोडा वेळ इकडे तिकडे करेपर्यंत अभि पुन्हा घरी आला आणि लांबूनच तो मला आवाज देत येतो, मम्मा मम्मा, कारण त्याला वाटतं मम्मा घरी असेल की नसेल. आल्यानंतर म्हटलं डब्बे चेक करून बघूयात आणि दोन्ही डब्बे जसेच्या तसे त्यांनी रिटर्न आणले होते. काय करावं या पोरांचं अजिबात समजत नाही. संध्याकाळ झाली की पुन्हा आपली किचनमधली ड्युटी चालूच होते. आणि मंगळवार बुधवार असला की मला स्वयंपाक काय करू हे टेन्शन अजिबात नसतं. आणि मासे असले की माझी फिक्स थाळी असते, रस्सा भाजी, शालो फ्राय केलेले मासे आणि काही पा पार्सलसुद्धा माझे आले होते, तर ते कसे आले हे नंतर एखाद्या दिवशी मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.